नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शहापूर तालुका कार्यकारिणी सदस्यपदी रमेश तारमाळे यांची निवड. येत्या विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीतर्फे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाला उमेदवारी मिळायला हवी, अन्यथा बंडखोरी होईल, अशा मुख्य मागणीसाठी शुक्रवारी आसनगाव येथील पिताश्री लॉन्सवर भव्य कार्यकर्ता मेळावा संपन्न झाला. या मेळाव्यात महाकवी कालिदास पुरस्कार प्राप्त गीतकार व शाही धरणाचे सरण पेटवणारे लोककवी रमेश तारमाळे यांची उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या शहापूर तालुका कार्यकारिणी सदस्य म्हणून निवड करण्यात आली. या प्रसंगी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या उपनेत्या ज्योती ठाकरे, ठाणे जिल्हा प्रमुख केदार दिघे, भिवंडी लोकसभा संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे, ठाणे ग्रामीण जिल्हा प्रमुख विश्वास तळे, जिल्हा प्रमुख अल्पेश भोईर, महिला आघाडी जिल्हा प्रमुख रश्मी निमसे, उपजिल्हा प्रमुख शंकर खाडे, जिल्हा सचिव काशीनाथ तिवरे, तालुका प्रमुख कुलदीप धानके, तालुका सचिव रवी लकडे, वाडा तालुका प्रमुख उमेश पाटारे, विधानसभा संपर्क प्रमुख सुनील परब, रमेश जगे, गुलाब भेरे, विस्तारक गणेश राऊत आदी पदाधिकारी आणि असंख्य कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी उपस्थित मान्यवरांच्या हस्ते कवी रमेश तारमाळे यांना नियुक्तीपत्र देण्यात आले. निवड झाल्याने तारमाळे यांचे ठाणे जिल्ह्यात सर्वत्र अभिनंदन केले जात आहे. ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.